Dharmdand News twenty four by seven, सदैव सत्यासोबत. नंदुरबारच्या भूमाफियांना डॉक्टर विजयकुमार गावित यांचा दणका, तहसीलदार निलंबित. विधानसभेत मांडली भूमाफियांची कुंडली, जे जे दोषी आढळतील त्यांना अटक करा, बावनकुळे यांचे आदेश. नंदुरबार इथं गाजत असलेल्या जमीन घोटाळे प्रकरणी महाराष्ट्राचे माजी आदिवासी विकास मंत्री तथा भारतीय जनता पार्टीचे आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी विधानसभेत मांडलेल्या लक्षवेधीमुळे नंदुरबार येथील भूमाफियांना मोठा दणका बसला असून प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केल्याच्या आरोपातून नंदुरबार येथील तहसीलदार यांना निलंबित करण्यात आलं आहे. डॉक्टर विजयकुमार गावित यांनी मांडलेल्या लक्षवेधीला उत्तर देताना महाराष्ट्राचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज सभागृहात सांगितले की या जमीन घोटाळे प्रकरणात दोषींवर कारवाई करण्यास एक महिना उशीर केला म्हणून नंदुरबार येथील संबंधित तहसीलदार यांना निलंबित करण्यात येत असून संपूर्ण प्रकरणाची चौकशी विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून केली जाईल. मंडळ अधिकारी पठाण यांच्याकडील अवैध नोंदी आणि तत्कालीन जिल्हाधिकारी अवैध नोंदी बालाजी मंजुळे यांचे वादग्रस्त महसुली आदेश या संदर्भानं जे जे दोषी आढळले त्या सर्वांना अटक करा असा आदेश मी आजच नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षकांना दिला आहे, असं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सभागृहात सांगितले. महसूल विभाग अंतर्गत देखील चौकशी करण्याचे आदेश दिले. प्रसंगी शंभर जणांना नोटिसा काढल्या जातील असं बावनकुळे म्हणाले. दरम्यान सभागृहात लक्षवेधी प्रश्न मांडताना आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी सांगितले की टोकर तलाव येथील कामगार इनाम जमीन बेकायदा ताब्यात घेऊन नजराणा न भरता नावावर हस्तांतरित करणे, ढेकवत शिवारातील गट नंबर चव्वेचाळीस वरील जमिनी संबंधित कुळ कायदा कागदपत्रे बदलावून हस्तांतरित करणे, नंदुरबार शिवारातील सरकारी पडित जमीन तसेच गट नंबर चारशे चा पाच वरील गुरुचरण जमीन देवस्थान इनाम जमीन परस्पर हस्तांतरित करणे असे गैरप्रकार केले गेले आहेत. तत्कालीन जिल्हाधिकारी बालाजी मंजुळे यांच्या आदेशाचा गैरवापर करून जमीन हडप केल्याची वीस प्रकरणं समोर आली होती. परंतु चौकशी समितीमार्फत एफ I R दाखल करताना संबंधित बडे बिल्डर आणि नेते यांची नावं वगळण्यात आली होती. त्या सर्वांवर कारवाई खर होणे, गुन्हे दाखल होणं आवश्यक आहे. तक्रारींच्या आधारे नंदुरबारच्या उपविभागीय अधिकारी अंजली शर्मा यांनी स्वतः नंदुरबार शहरातील रेल्वे स्टेशन रोडवर महसूलच्या जुन्या इमारतीत अचानक रेड टाकून या कार्यालयाची झाडाझडती घेतली होती. त्यानंतर ही महिनाभर संबंधित तहसीलदारांनी कारवाई केली नव्हती. नंतर दिनांक पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी नायब तहसीलदार नितीन रमेश पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात सेवानिवृत्त मंडळ अधिकारी झाकीर यम पठाण यांच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. पठाण यांनी शासकीय अधिकारी असल्याचं भासवून विविध सरकारी नोंदी ताब्यात ठेवल्या. तलाठी नंदुरबार कार्यालयाशी संबंधित कागदपत्रे, मंडळ अधिकारी नंदुरबार कार्यालयाशी संबंधित कागदपत्रे, बालाजी मंजुळे माजी जिल्हाधिकारी यांच्या सह्या असलेले नसलेले विवादास्पद आदेश, इतर विवादास्पद आदेशाच्या प्रती सह्या असलेली नसलेली महागड्या व मोठ्या वस्तू यांची माहिती व इतर वस्तू आढळून आल्याचं म्हटलं आहे.
डॉक्टर विजयकुमार गावित यांनी सभागृहात अत्यंत स्पष्टपणे नंदुरबार येथील जमीन घोटाळे प्रकरण मांडल्यानंतर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी त्यांची मागणी मान्य करून सगळ्या दोषींवर गुन्हे दाखल करणं सुरू केलं असल्याचं, तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक यांना सर्व दोषींना अटक करण्याची सूचना केली असल्याची माहिती आहे.
अ, तात्कालीन जिल्हाधिकाऱ्यांची चौकशी होऊन त्याच्यामध्ये जे प्रकरणं वीस प्रकरणं आली होती, त्या वीस प्रकरणामध्ये सहा सहा प्रकरणामध्ये त्याच्यावर कारवाई करण्यासाठी अ, पोलीस स्टेशनला सुद्धा गुन्हा दाखल झाला. गुन्हा दाखल झाल्यानंतर त्याच्यामध्ये काही लोकांवर गुन्हे दाखल करायचे राहिलेले आहे, ते पण त्याच्यामध्ये झाले पाहिजे. त्याचबरोबर ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले होते त्यांना जामीन हायकोर्टाने फेटाळला आहे, तरी पण त्यांच्यावर कारवाई केली नाही, त्यांच्यावरती ताबडतोब कारवाई केली पाहिजे, त्याच्यावर ॲक्शन झाली पाहिजे.
होय अध्यक्ष महोदय, मी एडीओला सांगणार आहे की त्यांनी स्वतः जे बालाजी मंजुळे आहे यांच्या कार्यकाळातले जे चुकीचे आदेश आहेत त्यांच्या संबंधाने जे जे दोषी आहेत, या सर्व प्रकरणात जे जे दोषी आहेत त्या सर्वांवर गुन्हे दाखल करून मी एस पी सी आज स्वतः बोललो आहे आणि मी स्वतः त्या ठिकाणी एस पीला सांगितलं की आज जे जे आरोपी आहेत त्यांना आज त्या ठिकाणी अटक करा आणि दुसरं अजून जे आरोपी आढळतील मी एस मी प्रांताला सांगणार आहे एस डी ओला की बालाजी मंजुळे प्रकरणातले जे आरोपी आहेत सर्व आरोपी यांना पोलिसची कारवाई करू आणि महसुली कारवाई विभागीय आयुक्तामार्फत करू आणि हे सर्व प्रकरणं जे खोटे आहेत ते रिव्ह्यू करू.
चला शेवटचा
आरोपी आहेत सर्व आरोपी यांना पोलिसची कारवाई करू आणि महसुली कारवाई विभागीय आयुक्तामार्फत करू आणि हे सर्व प्रकरणं जे खोटे आहेत ते रिव्ह्यू करू.
चला शेवटचा प्रश्न हरीश पिंपळे.
धन्यवाद अध्यक्ष महाराज. मंत्री महोदयांनी उत्तर खूप चांगली दिली, पण आता या नंदुरबारच्या जमीन प्रकरणामध्ये वीस पैकी सहावर गुन्हा दाखल झाला, वीस त्यातले चौदा अजून बाकी आहे. आणि आपण याच्यात कलेक्टरची बी आपण संशयाच्या भरात कलेक्टर आहे आणि आपण आता मंत्री महोदयांनी सांगितलं की एडीओ मार्फत आपण चौकशी करू. आता कलेक्टरच्या खाली एडीओ असते आणि एडीओला जर आपण हे चौकशी दिली तर तो कलेक्टरच्या विरोधात जाऊ शकते काय? नाही जाणार. म्हणून माझी स्पेसिफिक प्रश्न आणि विनंती आहे मंत्री महोदयाला की याचा व्याप्ती फार मोठी आहे. पहिली गोष्ट तर महसूल विभागाचे कागदपत्र सातशे पेक्षा अधिक फाईल, सातशे फक्त आपण या मंत्री महोदय म्हणजे माजी मंत्री महोदयांनी सांगितलं की वीस फाईलच्या या संदर्भातला आहे, पण सातशे फाईल या तहसीलमधून महसूलमधून या यांच्या इकडे आल्या कशा? जो रिटायर जो अधिकारी आहे समजा मंडळ अधिकारी याच्यापाशी आल्या कशा सातशे फायली? आणि आता याची व्याप्ती जर आपण पाहिली, जर सातशे फायली जर इकडे येऊ शकतात तर हा एका व्यक्तीचं काम नाही आहे. कलेक्टर, एस डी ओ, मंडळ अधिकारी अनेक लोक याच्यात गुंतलेले आहे. म्हणून आता याची व्याप्ती पाहता हे चौकशी का आयुक्तामार्फत केली पाहिजे आणि टाइम बाउंड प्रोग्राम मध्ये केली पाहिजे. हे आपण करणार आहात का? हा माझा पहिला स्पेसिफिक प्रश्न आहे. आणि दुसरी गोष्ट आहे अध्यक्ष महाराज की एस पी साहेबाला आपण गुन्हे दाखल करायला लावून राहिले. आता आपल्या सगळ्यांना माहित आहे कलेक्टरच्या हाताखाली एस पी असतात, तर सेम रँक असल्यामुळे गुन्हे दाखल होईल का नाही याच्यात बी थोडी शंका आहे, कारण एकामेकाला मदत करतात अधिकारी, राजकारणी नाही करतील पण अधिकारी शंभर टक्के एकामेकाला मदत करतात. तर या पोलीस स्टेशनचा जो विषय आहे याच्या संदर्भात आपण अधिकचा म्हणजे आता गृह विभागाशी संबंधित हा विषय आहे, गुन्हे आपण दाखल करायला लावू, तर माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या नेतृत्वात अधिकचा एखादा चांगला पोलीस अधिकारी ज्यांचा महाराष्ट्रातनी ज्यांनी चांगलं काम केलं आहे त्याच्या नेतृत्वात याच्यावर गुन्हे दाखल करण्याला आपण सांगणार आहात का?
त्यांनी तेवढं सांगितलंय, जेवढं दिलं तेवढं. तुम्ही त्यांना बोलून घ्या, तुम्ही त्यांना बोलून तर घ्या. चला प्रश्न घ्या हरीश, प्रश्न घ्या. चला
नाही हरीश पिंपळेजी, याच्यामध्ये जे कलेक्टर आहेत ते आत्ताचे कलेक्टर नाही आहे, सेवानिवृत्त कलेक्टर आहेत, जुन्या कलेक्टरनी केला आहे, त्यामुळं आत्ताचे अधिकारी ते नाहीच आहेत. त्यामुळं त्यांच्या संबंधित या ठिकाणी कागदपत्र आणि मी आमच्याकडे पूर्ण या ठिकाणी पंचनामा आहे. मी सांगितलं, आधीच सांगितलं की विभागीय आयुक्तामार्फत पूर्ण प्रकरण रिव्ह्यू करू, जेवढ्या प्रकरणं खोटे प्रकरणं झाले आहेत, आणि एस पी मार्फत आपला जो गुन्हा दाखल आपण केला आहे आणि गुन्हा दाखल करताना जो विलंब केला आहे एक महिन्याचा, त्या तहसीलदारला आपण सस्पेंड केला आहे. आणि या ठिकाणी जे मंडळ अधिकाऱ्याकडे जे त्यांनी कागदपत्र तयार केले आहेत, त्यांनी आपलं एक कार्यालय छाटलं, ते कार्यालय पूर्ण जप्त केलं आहे. मला वाटतं आता विभागीय आयुक्तामार्फत हे प्रकरण रिव्ह्यू होतील आणि पोलिसामार्फत कारवाई होईल. आणि मला असं वाटतं की आता यामधलं सर्व जप्ती झालेलं आहे, जेवढं जप्त केलं आहे त्यावर आपण त्यावर आपण कारवाई करणार आहोत. आणि त्यामुळं संशयाचा कुठं आता विषय राहिला नाही. निश्चितपणे एक महिन्याच्या आतमध्ये आपण या प्रकरणाचं संपूर्ण अंतिम करू.
चला पुढे जाऊया. लक्षवेधी क्रमांक नऊ.
लक्षवेधी क्रमांक आठ.
लक्षवेधी क्रमांक आठ.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, नंदुरबार येथील सेवानिवृत्त मंडल अधिकारी हे दोन हजार बावीसमध्ये रिटायर्ड झाले होते.
किती आहेत अजून? दोन आहेत.
हे रिटायर्ड झाल्यानंतर त्या ठिकाणी शासकीय इमारतीत अनधिकृतप्रमाणे त्याचा कागदपत्र हँडल करत होते आणि कारभार त्या ठिकाणी चालवत होते.
नाही, काय करूया, त्यांना लक्षवेधी मी दहा मिनिटात काढायला सांगतो आणि औचित्य प्रत्येक एक मिनिटात मॅक्झिमम काढायचं.
हे सध्याचे सहाय्यक जिल्हाधिकारी आणि उपविभागीय अधिकारी नंदुरबार यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी पंचवीस सहा पंचवीसला त्या ठिकाणी धाड टाकली आणि तिथून कागदपत्र हस्तगत केली.
जाहीर करतो तेवढेच तेवढे नाही करतो मी. साडेतीन
त्या कागदपत्रात हस्तगत केली त्यावेळेला त्या ठिकाणी असं निदर्शनास आलं, अनधिकृत कागदपत्र त्या ठिकाणी आढळून आली.
आहे तसं.
काही तात्कालीन श्री बालाजी मंजुळे माजी जिल्हाधिकारी यांच्या सह्या असलेले नसलेले वादविवाद कागदपत्र त्या ठिकाणी आढळून आले. इतकंच नव्हे तर विवादास्पद आदेशाच्या प्रतीसुद्धा त्यांना त्या ठिकाणी सह्या असलेले आणि नसलेले पण कागदपत्र त्या ठिकाणी आढळले. एकंदरीत त्यांनी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला पंचवीस सहा पंचवीसला. त्यावेळेला त्यांनी त्याच्यात असं म्हटलं आहे की महसूल विभागाने पंचनाम्यामध्ये नमूद नसलेले, नजर चुकीने राहून गेलेले दोन पांढऱ्या कापडातील गाठोडे यामध्ये संशयित कुळकायदा प्रकरणे व कोरेस सातबारा इत्यादी कागदपत्र आहेत. तर अशा पद्धतीने जे कागदपत्र त्या ठिकाणी आढळले त्याच्यामध्ये काही प्रकरणांचा उल्लेख सुद्धा आहे. त्या ठिकाणी गट नंबर तीन तेवीस चोवीस पूर्वीचे व आताचे गट नंबर तीन ब, ब चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एक मौजे टोकरताला येथील जमीनच्या बाबतीमध्ये आहे. ही जमीन कामगारांसाठी इनाम म्हणून दिलेली जमीन होती. ते अनऑथराईज अनऑथराईजपणे दुसऱ्याच्या नावावर करण्यात आली आहे. त्याचबरोबर दुसरं प्रकरण मौजे ढेकवत शिवारातील गट नंबर चौवेचाळीस ही जमीन कुकायद्याखाली होती. तर कुकायद्याचे त्याच्यामध्ये फेरफार करताना कागदपत्र त्यांनी परवानगी न घेता या ठिकाणी और नजराणा न भरता जमीन हस्तांतरित केलेली आहे. तर त्याचप्रमाणे मौजे नंदुरबार शिवारातील गट नंबर दोनशे एकाहत्तर ऑब्लिक एक पैकी सरकारी पडीत जमीन होती, ते
मग आता लक्षवेधी संपायलाच आपल्या पावणे चार होतील ना? अजून दोन आहेत ना, नऊ आणि दहा.
कुठलंही कागदपत्र किंवा चौकशी न करता ती सुद्धा हस्तांतरित केलेली आहे.
जितेंद्र आव्हाडांना सांगा चार वाजतील, नाही तर त्यांना जेवायचं असेल तर जेवण जाऊ दे. प्रश्न घ्या, प्रश्न प्रश्न.
त्याचबरोबर हो हो तेच विचारतो, हे मौजे नंदुरबार शहरातील गट नंबर चारशे पाच गुरचरण होते. आता गुरचरण ही जमीन देता येत नाही तरी सुद्धा त्या ठिकाणी चौकशी नाही, काही नाही, ते पण हस्तांतरित केली आहे.
मग आपण थांबून स्पेशलला घेऊया उद्या.
मौजे नंदुरबार शिवारातील गट नंबर दोनशे सत्याऐंशी एक ही जमीन देवस्थान इनामी जमीन होती.
साडेतीनला सुरू करू आपण.
या सर्व जमिनी त्या ठिकाणी बेकायदेशीर हस्तांतरित केले आहे. एवढेच नाही तर त्या ठिकाणी इनामी जमीन असेल, आदिवासींची जमीन असेल, गुरचरण असेल.
गावित साहेब, एकच मिनिट. तीन वाजून एकवीस मिनिटं झाली आहेत. साडेतीन पर्यंत आपण लक्षवेधी जेवढ्या होतील तेवढ्या घेणार आहोत. त्यानंतर साडेतीन ते चार वाजेस्तोपर्यंत पंचवीस आपले बॅलेट प्रमाणे औचित्य आहेत तेवढे घेऊ. चार वाजता आपण अंतिम आठवडा प्रस्ताव सुरू करू.
सन्माननीय मंत्री महोदयांना माझा हा प्रश्न आहे की हे जे या ठिकाणी कागदपत्र वगैरे सापडले आहे त्याच्यासाठी सहाय्यक जिल्हा अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेऊन चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहे.
साडेतीनला औचित्य चालू करा.
परंतु या मंजुळे प्रकरणामध्येच मागे कमिशनरच्या लेवलला चौकशी झाली होती. ती चौकशी झाली असताना त्याच्यामधल्या प्रकरणामध्ये कलेक्टरने किंवा प्रांतने असेल त्यांनी सर्वांवर जितके प्रकरणं होते वीस प्रकरणं त्यांच्यावर सर्वांवर काय कारवाई करणं अपेक्षित होतं आहे, परंतु त्याच्यामध्ये सहावरच कारवाई केलेली आहे. एकंदरीत वीस प्रकरणं आहे. म्हणून त्या सर्व प्रकरणाची चौकशी ही मला वाटतं की त्यांनी करणं अपेक्षित असताना त्या ठिकाणी झाली नाही. बरं, त्याचबरोबर काही लोकांची नावं एफ आय आरमध्ये वगळून टाकली आहे. आदेश करताना सर्व प्रकरणं सारखी होती, ती सारखी प्रकरणं त्याच्यामधून वगळली आहे. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की ही सर्व प्रकरणांची चौकशी कमिशनरच्या डिव्हिजनल कमिशनरच्या मार्फत करावी, जेणेकरून त्यांना योग्य असा निर्णय होईल आणि बाकीचे जे बिल्डर आहेत किंवा त्या ठिकाणचे नेते आहेत ते नेते त्याच्यामधून सुटणार नाही, नाहीतर त्या ठिकाणी त्यांचीही नावं त्या ठिकाणी सुटण्याची शक्यता आहे.
नऊ पण नऊ पण
तरी आपण कमिशनरच्या मार्फत चौकशी करावी ही विनंती.
घ्यायचे की नाही? चला मंत्री महोदय,
अन्य अध्यक्ष महोदय, मी डॉक्टर विजयकुमार गावितजी यांचं खरं तर अभिनंदन करायला पाहिजे की त्यांनी एक मोठा विषय म्हणजे आमच्या सेवानिवृत्त मंडळ अधिकाऱ्यांनी झेड एम पठाणनी जे एकतीस आठ दोन हजार तेवीसला रिटायर्ड झाले, जे मंडळ अधिकारी होते, यांनी एक पॅरलल कार्यालय चालू केलं आणि आमच्या तहसीलदारच्या निवासस्थानी चालू केलं.
कुठे औचित्य आहे?
पण जे निवासस्थान हे बंद होतं दोन हजार पाचपासून, पण तिथे आपलं कार्यालय उघडलं आणि सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांनी तलाठी नंदुरबार कार्यालयाशी सर्व सर्व संबंधित कागदपत्र, मंडळ अधिकारी नंदुरबार कार्यालयाचे सर्व कागदपत्र, आणि ही गोष्ट खरी आहे की माननीय गावित साहेबांनी सांगितलं, बालाजी मंजुळे जे माजी कलेक्टर आहे त्यांच्या सह्या असलेले आणि त्यांच्या सह्या नसलेले पंचेचाळीस प्रकरणं जे विवादास्पद आहे इनाम जमिनीचे आहे, जे गावित साहेबांनी मांडलं त्याप्रमाणे आहे. आणि अजून अडतीस प्रकरणं ज्याच्यावर सह्या नाही आहेत अशी सापडलेले आहेत. महागड्या वस्तू आहेत मोठ्या, अजून शहात्तर इतर वस्तू आहेत, ते सर्व पंच.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.